नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक. महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज 21 मे 2025 रात्रीचे 10 वाजले. बघा, मागच्या व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने आपण सांगितलं होतं की साधारणपणे 1 तारखेपासून किंवा 30, 29, 30 पासून खंड पडणार. आता खंड पडणार, पावसाचा खंड पडणार म्हणजे काय? IMD ने तर सांगितलं की मान्सून येतोय. मान्सून आला म्हणजे पाऊस येतो असं नाही. मान्सून येण्याचे जे पॅरामीटर्स 3 असतात ते पूर्ण झाले की साधारणपणे बाष्प भारताकडे झेपावतं, तेव्हा मान्सून आला असं कन्सिडर त्या ठिकाणी केलं जातं. तर बघा, तसं म्हटलं तर तामिळनाडूमध्ये मागच्या 15 दिवसापासून पाऊस नाहीये आणि मान्सून तर आपण म्हणतो केरळ तामिळनाडूला क्रॉस करून महाराष्ट्रापर्यंत आला, तसं नसतं. जे मान्सूनचे पॅरामीटर्स होते ते पूर्ण झाले. आता मान्सून साधारणपणे थोडासा वीक आहे आपल्याकडून आणि ईस्टर्नली विंड म्हणजे जे काही पश्चिमेकडून येणारा जो वारा त्याचा प्रभाव आणि वीक विंड त्याच्यामुळे मान्सून हा साधारणपणे पुढच्या 7-8 दिवस तरी थोडासा वीक राहण्याची शक्यता आहे. पुढच्या हप्त्यामध्ये मान्सून प्रगती करेल असं दिसतंय. आता आपण हवामानाचा अंदाज बघू आणि सगळ्या गोष्टी समजून घेऊ की पूर्ण जून महिन्यामध्ये कशा पद्धतीचं वातावरण असेल, कशा पद्धतीचा पाऊस असेल, कशा पद्धतीच्या घटना असतील पावसाच्या, ते बघून घेऊया. पण त्याच्या आधी आपण हे बघू की भारताची आजची सॅटेलाइट इमेज जर तसं बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बघा साधारणपणे महाराष्ट्र हा जर आपण भाग पाहिला तर बघा ह्या भागामध्ये साधारणपणे याच भागात तर महाराष्ट्रामध्ये बाष्प खूपच कमी होतं बघा, आणि खूप कमी असल्यामुळे आज फक्त ढगाळ परिस्थितीच होती, पावसाची कुठलीही शक्यता त्या ठिकाणी नव्हती. आता पाऊस येण्याकरता किंवा एखादं चक्रीवादळ, लो प्रेशर, डिप्रेशन तयार होण्याकरता वॉटर वेपरची खूप मोठी महत्वाची भूमिका असते. पाण्याची वाफ देखील बघून घेऊया की भारताच्या वर पाण्याची वाफ किती आहे. तसं पाहिलं तर पाण्याची वाफ देखील बघा ह्या पोर्शन पासून ते ह्या भागापर्यंत पाण्याची वाफ अतिशय चांगली आहे, म्हणजे मान्सून इथपर्यंत आलाय बघा महाराष्ट्राच्या ह्या भागापर्यंत, म्हणजे मुंबईच्या आसपास मान्सूनचं जे पॅरामीटर्स आहे की पाण्याची वाफ जबरदस्त आहे. फक्त एक लक्षात घ्या मित्रांनो की आपल्याकडे जो दक्षिण पश्चिम मान्सून म्हणजे ज्याला आपण नैऋत्य मान्सून म्हणतो, जो पूर्वी जसा पडायचा 94च्या 95च्या काळामध्ये जसा पाऊस पडायचा अगदी तसा पाऊस आता काही पडत नाही. मुंबईतून पाऊस आपल्याकडे काही येत नाही, परंतु पाऊस हा जून ते सप्टेंबर या काळामध्ये पाऊस, मान्सूनचा पाऊस खूपच कमी पडतो आपल्याकडे बघा. आणि जून महिन्यामध्ये थोडाफार खंड हा पडतच असतो नेहमी. एक 10 वर्षाचा इतिहास जर पाहिला तर जून महिन्यामध्ये खंड हा पडतोच पडतो. तर आता मित्रांनो बघा की हे पॅरामीटर्स आहे की पाण्याची वाफ दिसते. सॅटेलाइट काय करतं की स्कॅन करतो तो एरिया, ही जे सफेद भाग दिसतो हा पूर्ण पाण्याची वाफ आहे त्या ठिकाणी. आता मान्सूनचा जो खंड पडतो हा जून महिन्यामध्ये पडतोच, परंतु मान्सूनचा प्रोग्रेस होण्याकरता जर तसं बघितलं तर ह्या भागाकडून साधारणपणे बघा, हे जे ड्राय विंड आहे ह्या देशाकडून या ठिकाणी अशा उष्ण ज्या वाफा किंवा आपण ज्याला काय म्हणतो वारा, तो त्या ठिकाणी महाराष्ट्रावर येतोय आणि हा भाग आणि इकडून वीक मान्सून, त्याचा परिणाम साधारणपणे पाऊस आपल्याकडे थांबलेला दिसतो. बघा मित्रांनो, भारताच्या आसपासची जर सध्या जर परिस्थिती जर तुम्ही पाहिली तर राजस्थानच्या आसपास ह्या ठिकाणी पाकिस्तानच्या बॉर्डरला एक सायक्लोनिक सर्क्युलेशन या ठिकाणी दिसतंय. त्याच्यानंतर एक ह्या ठिकाणी सायक्लोनिक सर्क्युलेशन, इथे एक ट्रफ बनली आहे आणि एक ट्रफ ही साधारणपणे अशी येते. या भागातच पावसाचे चान्सेस सध्या आहेत आणि ह्या भागाकडून जो वाळवंटी प्रदेश आहे या भागाकडून सध्या उष्ण वाफा त्या ठिकाणी उष्ण वारे या ठिकाणी गुजरात आणि राजस्थान येत आहे, त्याच्यामुळे थोडासा प्रेशर आहे या ठिकाणी. 1010 हेक्टापास्कल हवेचा दाब आहे आणि ह्या ठिकाणून जे बाष्प येत आहे आपल्याला जो काही नैऋत्य मोसमी पाऊस येतोय हा थोडासा वीक आहे. हा फक्त कोकण रिजन याच्यात तो सक्रिय असताना त्या ठिकाणी आपल्याला दिसतो. आता पुढचा पाऊस कसा असेल ते आपण बघून घेऊया. मित्रांनो, 60 दिवसाचा अंदाज देणारे जे काही एक्सटेंड मॉडेल आहे तर त्या एक्सटेंड मॉडेलनुसार आपण जून महिन्याची परिस्थिती 30 दिवसाची बघूया की कोणत्या भागामध्ये पावसाची परिस्थिती अधिक असेल. 1 ते 7 जून दरम्यान बघा, महाराष्ट्राच्या साधारणपणे महाराष्ट्रामध्ये 1 ते 7 जून दरम्यान पाऊस हा कमीच दिसतो. त्याच्यामध्ये बघा हा जो भाग आहे त्याच्यामध्ये मग उत्तर महाराष्ट्र येतो, कोकणाचा हा जो भाग येतो या ठिकाणी पावसाच्या शक्यता ह्या कमीच आहे. परंतु जो मराठवाड्याचा आणि पश्चिम दक्षिण महाराष्ट्राचा जो भाग आहे, विदर्भाचा भाग आहे, या ठिकाणी स्थानिक वळीव वातावरण निर्माण होण्याची शक्यता या काळात आहे. 1 ते 7 जूनच्या दरम्यान या ठिकाणी पावसाची उघडीप जरी दिसत असली तर त्याच्यावर व्हिडिओच्या शेवटी मी सविस्तर अंदाज उत्तर महाराष्ट्राचा देखील त्या ठिकाणी देणार आहे. तर या ठिकाणी बघा ह्याच भागात पाऊस सक्रिय दिसतो. इथे एक लो प्रेशर तयार होणार पण ते पुढच्या काळात तयार होणार. इथं पावसाचे फेनॉमिना जोरात आहे खालच्या भागामध्ये, बाकी महाराष्ट्रामध्ये इथं पावसाची खंड थोडासा 1 ते 7 जून दरम्यान दिसतो. मात्र बघा आता 8 ते 15 जून भारताभोवताली असणाऱ्या सिस्टीम, आता याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर बघा साधारण हा जो पिवळा कलर दिसतो हा साधारणपणे पावसाचं थोडंसं फॉरकास्टिंग करतो. तर ह्या भागामध्ये पावसाच्या ऍक्टिव्हिटीज ह्या साधारणपणे 8 ते 15 जून या दरम्यान त्या ठिकाणी दिसत आहे. त्याच दरम्यान एक 12 तारखेला एक लो प्रेशर तयार होतं या ठिकाणी, लक्षात घ्या, हा एक्सटेंड अंदाज आहे. हे लो प्रेशर तयार होणार आणि ते साधारणपणे मध्य भारतावर येणार. त्या काळामध्ये 15 तारखेनंतर महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस त्या ठिकाणी दिसतोय, लक्षात घ्या. 15 ते 16 तारखेला या सिस्टममुळे महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस होणार आहे. आपण 15च्या पुढचा अंदाज बघून घेऊया. आपण डेट वाईज फॉरकास्ट बघतोय. 16 ते 22 जून दरम्यान हे बघा, हा जो हे सर्क्युलेशन मी ड्राय केलंय बघा या ठिकाणी, तर बघून घेऊया ते.
मागच्या इमेजमध्ये मी जे बोललो ना की जी लो प्रेशर सिस्टम तयार होणार, तर ह्या भागामध्ये साधारणपणे 16 ते 22च्या दरम्यान पावसाची शक्यता ही वाढते. या मध्य भारतामध्ये गुजरात, मध्य प्रदेश आणि उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्याचा वरचा भाग या भागामध्ये पावसाच्या शक्यता ह्या 16 ते 22 जूनच्या दरम्यान जोरदार असण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. आणि 23 ते 30च्या दरम्यान बघा ह्या ठिकाणी परिस्थिती जर बघितली की 23 ते 30च्या दरम्यानमध्ये मध्य प्रदेशवरती जोरदार पाऊस त्या ठिकाणी असणार आहे. महाराष्ट्राच्या बॉर्डरला तापी आणि नर्मदेचं जे काही खोरं आहे त्याच्यामध्ये या ठिकाणी आपल्याला दिसते बघा. तर त्यावेळेस इथे एक सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार होते जूनच्या एंडिंगला. तर त्यावेळेस काय होतंय की एमजेओ फेज देखील 8 जुलैच्या आसपास पुन्हा एकदा सेकंड अँप्लिट्यूड मध्ये त्या ठिकाणी येताना दिसतो. बघा मॅडन जुलियन ऑसिलेशन फेज जेव्हा मी प्रत्येक व्हिडिओत फॉरकास्टिंग करतोय हा सगळ्यात मोठा रोल प्ले करतोय. पृथ्वीला 40 ते 60 दिवसामध्ये चक्कर टाकणारा हा एक वारा आहे आणि तो नेमका मागच्या आठवड्यात होता आपल्याकडे जोरदार पाऊस जो झाला महाराष्ट्रामध्ये, तसं एक कारण होतं. त्याची करंट कंडिशन बघा आता सध्या इथे जर बघितलं तुम्ही तर या फेजमध्ये चौथ्या ते पाचव्या फेजमध्ये तर साधारणपणे जुलैच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये तो साधारणपणे आठव्या ते पहिल्या फेजमध्ये येण्याची शक्यता आहे. एकदा का तो पहिल्या ह्या अँप्लिट्यूड मध्ये आला त्यावेळेस आपल्याकडे जोरदार पाऊस येतो, म्हणून जुलैच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये त्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे, कारण मॅडन जुलियन ऑसिलेशन फेज हा 1 ते 2 अँप्लिट्यूड मध्ये त्या ठिकाणी येतोय. वेगवेगळ्या मॉडेलच्या फॉरकास्टिंग नुसार जर बघितलं तर इंडियन ओशन डायपोल जो आहे त्याचा आयओडी इंडेक्स जर बघितला तर वेगवेगळ्या मॉडेलच्या या ठिकाणी फॉरकास्टिंग केलंय. तर जे काही हिंदी महासागराचं सी सरफेस टेम्परेचर आहे पश्चिम भागात तर ते 0.28 इतकं त्या ठिकाणी आहे, म्हणजे अर्धा अंश सेल्सिअसच्या कमी. तर त्या ठिकाणी बघा जे फॉरकास्टिंग दाखवतंय की न्यूट्रल कंडिशन कडून पॉझिटिव्ह कडे चालला, त्यामुळे पुढचा जो येणारा काल आहे जून तसा मध्यम असेल, परंतु जुलै आणि ऑगस्ट हेवी रेनफॉल चे चान्सेस त्या ठिकाणी आहेत. बघा मित्रांनो, साधारणपणे आज तसं जर बघितलं तर आज जी परिस्थिती महाराष्ट्रावर आहे तर ढगाळ परिस्थिती फक्त होती, पावसाची शक्यता नाहीये. परंतु एक लक्षात घ्या, उद्या 1 जून पासून महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये स्थानिक वातावरण निर्माण होईल. बघा मान्सून तर आलाय, परंतु सध्या दोन कंडिशन आहे. एक तर तो वीक आहे, तो फक्त पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या कोकण किनारपट्टीत सक्रिय असेल, किंवा नाशिक पश्चिम भाग किंवा पुणे पश्चिम भाग, अहिल्यानगर पश्चिम भाग, सातारा पश्चिम भाग, कोल्हापूर पश्चिम भाग ह्या भागातच, ह्या जिल्ह्यांच्या पश्चिम भागातच म्हणजे घाटमाथ्यावर पाऊस सक्रिय त्या ठिकाणी थोडाफार असेल. पूर्व भागामध्ये त्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होईल. मराठवाडा, विदर्भ या भागामध्ये स्थानिक वातावरण निर्माण होण्याचे चान्सेस हे तयार होत आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे उद्यापासून वातावरण थोडंसं वेगळं असेल, वाऱ्याची स्पीड असेल, परंतु ज्याला आपण वळीव उठवण जे वातावरण म्हणतो ते वातावरण तयार होण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. साधारणपणे उत्तर महाराष्ट्रामध्ये 3 तारखेला बऱ्याच जिल्ह्यामध्ये दुपारनंतर थोड्याफार पावसाची शक्यता जाणवते. मात्र मी जे मागच्या व्हिडिओत बोललो होतो की वेगवेगळे मॉडेल वेगवेगळे त्या ठिकाणी फॉरकास्टिंग करताय खंडाचे, तर आता त्या ठिकाणी ECMWF म्हणजे European Centre for Medium Range Weather Forecast हे जे युरोपचं मॉडेल आपण वापरतो, तर हे युरोपचं मॉडेल सांगतं की 15 तारखेनंतर पाऊस वाढण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. आता जे GEM model आहे, ग्लोबल मल्टीस्केल मॉडेल जे दाखवतं ते असं दाखवतं की 3 ते 5 म्हणजे 7, 8, 9 पर्यंत पावसाची शक्यता त्या ठिकाणी ते दाखवतं. आणि GFS model जे ग्लोबल फॉरकास्टिंग सिस्टम हे सर्व विदेशी मॉडेल हे देखील 15 नंतरच पावसाची शक्यता त्या ठिकाणी दाखवतं. 7, 10, 15 आपण जे बोललो होतो त्या पद्धतीने 3 तारखेपासून महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागात थोड्याशा वळीव पावसाची शक्यता त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. हा अंदाज त्या ठिकाणी सर्वांनी लक्षात घ्या. दुसरं असं, आता पेरणीबाबत ज्या ठिकाणी खूपच पाऊस झाले, ज्या ठिकाणी विहिरी भरल्या आहे, नद्यांना पाणी आलंय, त्या ठिकाणी पेरणी लोक करताय. परंतु ज्या ठिकाणी अगदी अल्प पाणी आहे, जमिनी तयार झाल्या, त्या ठिकाणी पेरणीला थांबून घ्या. पेरणी कधी करा तर साधारणपणे 3 तारखेनंतर 5, 6, 7, 8 या दरम्यान जो काही थोडाफार पाऊस होणार आहे त्या पावसानंतर पेरणी करा. अन्यथा GEM मॉडेलचं फॉरकास्टिंग जर त्या ठिकाणी जर योग्य आलं नाही तर जो 12-13 तारखेनंतर जो पाऊस आपल्याकडे वाढणार आहे 15 तारखेनंतर, त्यावेळेस पेरणी करा. हा अंदाज लक्षात घ्या. ज्या ठिकाणी ओल भरपूर आहे, ज्या ठिकाणी पाणी भरपूर आहे, त्या ठिकाणी करायला हरकत नाही. परंतु साधारणपणे बऱ्याच लोकांनी पेरण्या देखील केल्या आहे, परंतु तरी 5 तारखेनंतर थोड्याफार वळीव पावसाची शक्यता त्या ठिकाणी आहे. 5, 6, 7, 8 आणि 9 तारखेपर्यंत शक्यता ही पावसाची दिसते, वळीव स्वरूपाच्या पावसाची. आणि 3 तारखे तरी 3 तारखेला थोड्याफार सिस्टम त्या ठिकाणी तयार होतील. 1 आणि 2 तारखेला टेम्परेचर हे वाढणार, वाऱ्याची स्पीड देखील त्या ठिकाणी असणार. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. पेरणी संदर्भात देखील मी त्या ठिकाणी स्पष्ट सांगितलंय की ज्या ठिकाणी खूपच पाऊस आहे त्या ठिकाणी पेरणी करू शकतात. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या आणि त्याच्यानुसारच जो काही पुढच्या मॉडेल फॉरकास्टिंग मध्ये काही बदल होईल तो मी सांगतोच. मी तुम्हाला जून महिन्याचा जो एक्सटेंड मॉडेल आहे यांनी जे दिलेलं असतं की लाल खूपच पाऊस, ग्रीन कमी पाऊस, पिवळा मध्यम पाऊस, असे ट्रँगल्स त्या ठिकाणी दिलेले असतात आणि रेखाटन केलेलं असतं त्या मॉडेलनी. ते 60 दिवसाचे फॉरकास्टिंग असतात, पण तो पुढचे अंदाज फार चुकतात. जून महिन्याचा एकंदरीत मी ॲनिमेशन वरून तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. जुलैच्या पहिल्या पंधरवड्यात एमजीओ फेज पुन्हा येतोय, त्यामुळे हेवी रेन हा पहिल्या 15 दिवसात जुलैच्या राहणार आहे, हा एक अंदाज लक्षात घ्या. त्याच्यामुळे मी जो पावसाचे जे काही तारखा सांगितल्या या देखील पहिले लक्षात घ्या. सर्वदूर होणार नाही, लक्षात घ्या. 5, 6, 7, 8, 9 हा पाऊस सर्वदूर होणार नाही. ठिकठिकाणी वेगवेगळ्या भागात भाग बदलत क्वचित प्रसंगी त्या ठिकाणी पाऊस होईल. हा जीएम मॉडेलचा फॉरकास्टिंग आहे. जीएम मॉडेलचा असं आहे की अगदी कमी पाऊस दाखवत असेल तरी देखील ते त्या ठिकाणी दाखवतं.